नमस्कार. आज तारीख आहे 18 जानेवारी 2024. सकाळचे साधारण 10 वाजलेत आणि मी आमच्या वडिलोपार्जित दुकानाच्या ठिकाणी उभा आहे. त्याच्या मागच्या बाजूस रस्त्यावर कोणाला अडचण होऊ नये म्हणून फ्रंट फुटेज घेतलं आणि मागच्या साईडला येऊन इथे का उभं राहिलं त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो आहे. तर मित्रांनो, कालच माझं मृत्यूपत्र मी वाचन केलं आणि आज मी एकच सांगतो आहे की आता फटाफट निर्णय मला बऱ्याच गोष्टींचे घ्यायचे आहेत आणि लवकरात लवकर माझ्यावरील जबाबदाऱ्या, काही आर्थिक विषय आहेत त्याच्यातून लवकरात लवकर मुक्तता करून घेऊन पूर्णतः सामाजिक जीवनासाठी मला वाहून घ्यायचं आहे. तर मित्र हो, ही इथे जी वास्तू आहे ती इमारत क्रमांक 463-2 पानबाजार ही इथे आहे. आजपासून, आज दिनांक 18 जानेवारी 2024 सकाळी 10 वाजल्यापासून आजपासून मी माझ्या सुभाष बाबाजी राणे या माझ्या मुलाला, ज्यांना माझ्या वडिलांचं नाव ठेवलं आहे, त्याच्या ताब्यात ही जबाबदारी देतो आहे. जे मला व्यवसाय RANEcoldrinkचा व्यवस्थित करता आला नाही, बरीच कारणं होती त्याच्यात, आता आपण ते कारणं सांगण्यात दर वेळ घालवावं असं मला वाटत नाही. तर जसा आमचा पूर्वंपार जसा उद्योग होता तसा त्या माझ्या मुलाने करावा अशी मी त्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर विनंती करतो. जे काय करेन, जे काय बोलेन ते माझं जाहीरच असणार हे तुम्हाला माहिती आहे. तर त्यालाही तुम्ही शुभेच्छा द्याव्या. जसं मला इथल्यांनी आतापर्यंत साथ दिली, माझ्या वडिलांना साथ दिली, तशीच अशीच साथीची परंपरा या पानबाजारातील सर्व इथले स्थानिक आहेत, इथले व्यापारी आहेत, ते माझ्या मुलाला जसं मला सांभाळून घेतलं तसे घेतील. आणि जे मला जमलं नाही व्यावसायिक उन्नती साधणं, वडिलांचा वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळणं आणि डेव्हलप करणं, ते माझ्या मुलाने जबाबदारी पार पडावी असं मला वाटतं आहे. अर्थात त्याचं शिक्षण चालू आहे, त्यांनी शिक्षण आणि व्यवसाय स्वतःचा हे सर्व व्यवस्थित सांभाळायचं आहे. आणि जसं मी माझ्या वडिलांचं नाव टिकवलं, घालवलं नाही, तसंच माझ्या मुलानेसुद्धा माझंही नाव अस्तित्व जपावं आणि त्याचंही त्याने अस्तित्व जपावं. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात राहिल्यानंतर संस्कार, आचार, विचार जपतच सगळं करावं लागतं, एवढंच सांगतो आहे. आणि त्याला सर्वांनी आजपासून शुभेच्छा द्या आणि त्याला गाईड करा आणि शिक्षणासोबत त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी व्यवसायाची जागा मी त्याच्या ताब्यात आजपासून देत आहे, जबाबदारी त्याच्यावर देत आहे. याच्यासाठी तुम्ही सदैव त्याच्या मागे राहा. धन्यवाद.